प्रश्न असा आहे, एका त्रिकोणाचा पाया 9 सेंटीमीटर आणि उंची 5 आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे, तर त्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढा. एकदम सोपं उत्तर आहे बघा. सगळ्यात पहिले त्या त्रिकोणाला आपण पहिल्या त्रिकोणाला घेऊ आपण त्रिकोण 1. ठीक आहे, त्रिकोण 1 साठी आता त्रिकोण 1 मध्ये काय दिलं बघा तुम्हाला, त्यांनी त्रिकोण 1 मध्ये दिलेलं आहे सगळ्यात पहिले बेस दिलेला आहे तुम्हाला, बेस म्हणजे पाया दिला, पाया आहे आपल्याकडे 9. ठीक आहे, आणि उंचीसाठी एच घेणार, H1 आपल्याकडे आहे 5 सेंटीमीटर. ठीक आहे, सेंटीमीटर एकच दिली नाही, आपण 5 म्हणू त्याला. ठीक आहे, दुसरा त्रिकोण, त्रिकोण 2, याच्यासाठी काय करणार आपण B2 बरोबर B2 height base काय येणार याचा दुसऱ्या त्रिकोणासाठी, त्याचा पाया दिला बघा 10 आणि त्याची उंची जी आहे ती उंची दिलेली आहे H2, आपल्याकडे उंची आहे 6. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचे आहे, दोघांच्या त्रिकोण, हे जे दोन त्रिकोण आहेत ना, त्रिकोण 1 आणि त्रिकोण 2, या दोघांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायचं. तर आपलं पहिलं या धड्यामधला जो स्टार्टिंगचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की जर दोन त्रिकोण असतील तर दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे जे गुणोत्तर आहे ते त्यांच्या संगत पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराएवढे असते. हा या गुणधर्माचा आपल्याला याच्यात उपयोग करायचा आहे. मग आता आपण लिहूया area of triangle 1 divide by area of triangle 2 असं लिहायचं. आणि नंतर काय करायचं, त्रिकोण 1 आहे त्याचा पाया उंची यांचा गुणाकार H1 B1 भागिले दुसरा त्रिकोण जो दिला आहे त्याच्यामध्ये याचा पण पाया उंची दोघांचा गुणाकार H2 गुणिले B2. बस एवढंच करायचं, बाकी काही नाही. मग याच्यामध्ये किमती ठेवायच्या. H1ची किंमत आहे 9 गुणिले 5 छेद याच्यात H2ची किंमत आहे बघा 6 गुणिले 10, फक्त गुणाकार या दोघांचा गुणाकार या दोघांचा गुणाकार असा आला पाहिजे. याला जर भाग दिला आपण, इथं भाग दिला तर काय होतं, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 5 एक 5, 5 दोन्ही 10, इथं उरतात 3 छेद 2 आणि पुढं उरलं आहे वरती 1, खाली उरले आहे 2. माझं फायनल आन्सर येतं 3 1 3 आणि बे दोन्ही 4. तर हे आलं आपलं एरिया ऑफ ट्रायंगल 1 भागिले एरिया ऑफ ट्रायंगल 2. तर हे आपले या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आहे 3/4. एकदम सोपे बघा, काही अवघड नाही याच्यामध्ये, लगेच तुम्हाला येऊन जाईल ते. ठीक आहे, याच्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक 2 बघूया. प्रश्न दुसरा बघा, हा आहे प्रश्न दुसरा. तर या प्रश्न दुसऱ्यामध्ये काय दिलं बघा, दुसरा याच्यामध्ये दिलं त्रिकोण ABC मध्ये रेख BD हा कोन ABC चा दुभाजक आहे. हे बघा दिसते तुम्हाला ABC याचा रेख BD हा जो दिसतोय हा काय आहे, दुभाजक आहे. दुभाजक म्हणजे काय असतं की दोन यांची मापं सारखी करतो. आपल्याला इथं काय करायचं मग कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरायचा आहे.
मग ते एक्स प्लस 5 याचं माप दिलं, याचं हे माप दिलं, याचं हे सर्वांचे माप इथे दिलेली आहे. इथं बघू शकता बघा, AB बरोबर एक्स, BC बरोबर एक्स प्लस 5, AD बरोबर एक्स मायनस 2, DC बरोबर एक्स प्लस 2. तर एक्सची किंमत काढायची. आपल्याला इथं काहीच नाही, सिम्पल एकदम कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरायचा, डायरेक्ट आन्सर येणार आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात पहिले आपण काय लिहिणार इथं, त्यांनी जे दिले ते काय, रेख BD हा कोन ABCचा दुभाजक आहे, दुभाजक आहे. ठीक आहे, तर मग दुभाजक जर असेल म्हणजे काय करणार आपण, मग कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरणार. म्हणून कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोन दुभाजकाचा जो गुणधर्म आहे त्या गुणधर्माचा उपयोग करू आपण. तो गुणधर्म काय सांगतो बघा, तर गुणधर्म असं सांगतो, समजा तुम्ही इथून बी पासून सुरुवात करू लागले, मग काय करायचं बघा, BA छेद BC असं घ्यायचं, नंतर AD छेद DC असं घ्यायचं. एकदम सिम्पल आहे बघा. किंवा इथून सुरुवात करा. आता दुभाजक इथं आहे, याच्या समोरच्या दोन बाजू हे अगोदर घ्या. इथे लिहिणार आपण AD छेद नंतर काय DC बरोबर, इकडल्या साईडला काय होणार AB छेद BC. त्याला म्हणतो आपण कोन दुभाजकाचा गुणधर्म. हे अशा पद्धतीने वापरतात. ठीक आहे, मग इथे किमती ठेवून द्या, आपल्याला दिलेल्या सर्व किमती ठेवून द्या. ADचं माप आहे आपल्याकडे एक्स मायनस 2, DCचं माप आहे आपल्याकडं एक्स प्लस 2 बरोबर, ABचं माप आहे एक्स, नंतर BCचं माप आहे आपल्याकडं एक्स प्लस 5. अशा ठिकाणी काय होतं बघा, दोघांचा असं तिरकस गुण, यांनी याला गुणायचे आणि यांनी याला गुणायचे. ठीक आहे, हे तुम्हाला समजण्यासाठी असं केले मी, तुम्ही पेपरमध्ये असं काढायचं नाही. इथे लिहिणार आपण एक्स मायनस 2 इकडल्या कंसामध्ये एक्स प्लस 5. ठीक आहे, नंतर बरोबर एक्स गुणिले एक्स प्लस 2. काय केलं आपण, दोघांचा तिरकस गुणाकार केलेला आहे, यांनी याला गुणलं, यांनी याला गुणलं. मांडणी अशा पद्धतीने करतात. मग यांनी काय करायचं आपल्याला, या एक्सनी या कंसाला गुणायचं, मग एक्स कंसामध्ये एक्स प्लस 5 नंतर मायनस 2 इथे येणार एक्स प्लस 5. काय केलं बघा, हा जो एक्स आहे या एक्सनी सगळ्यात पहिले पूर्ण कंसाला गुणलेला आहे, नंतर या मायनस 2 याच कंसाला पुन्हा गुणलेला आहे, असं होतं. नंतर पुढं याला मदत गुणायचे, यांनी याला मदत गुणायचे. इथं होईल मग एक्सचा वर्ग अधिक 2x, इथं पण सेम तीच प्रोसेस फॉलो करायची, यांनी याला यांनी याला गुणायचे. मग आता बघा याला काय उत्तर येते, एक्स गुणिले एक्स एक्सचा वर्ग अधिक 5x minus इथं होणार 2x अधिक 5 दोन्ही, सॉरी अधिक नाही मायनस आहे, मायनस 5 दोन्ही 10 बरोबर एक्सचा वर्ग अधिक 2x.
इथे येईल मग एक्स वर्ग, आता 5 आणि 2 ह्याची दोघांची होते वजाबाकी, 5 मधून 2 गेले आणि किती उरतात? 3 उरतात. मग इथे लिहिणार आपण 3x minus 10 बरोबर एक्स वर्ग अधिक 2x असं आलं. मग आता पुढं काय करायचं बघा, आपल्याला एक्स वर्ग एक्स वर्ग होतो कट, कारण हा इकडं आला तर मायनस होणार, त्याच्यामुळे ते कट होऊन जाणार. मग नंतर 3x उरला मायनस 10 बरोबर 2x असं आलं. या 2xला पाठवून द्या इकडं, कारण किंवा तुम्ही 3xला तिकडं पाठवू शकता तुमच्या मनानं. 3xला इकडं पाठवलं तर हा मायनस 10 असाच राहिलेला आहे इथं, बरोबर 2x, हा 3x इकडं आला काय झाला मग तो मायनस 3x झाला, कारण याची चिन्ह बदललं ना, हा 3x होता इकडे जाऊन काय झाला तो मायनस 3x झाला. नंतर पुन्हा काय होईल इथं, तर पुन्हा बघा मायनस 10 बरोबर 3 मधून 2 गेले किती उरतो, 1x उरतो. पण इथं काय कंडिशन आहे, जर वजाबाकी केली आपण, वजाबाकी केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आहे मोठ्या संख्येत चिन्ह द्यावं लागतं. मग इथं आपण मायनस चिन्ह दिलं, दोघांचं मायनस कट झालं तर एक्स बरोबर किती उत्तर आलं 10. अतिशय सोपं आहे बघा, अशा पद्धतीने तुम्ही इझिली सोडवू शकता. ठीक आहे, तर बघा मग हे एकदम सिम्पल आहेत. अजून आपण पुढचा प्रश्न, आज आपण पूर्ण टोटल 5 प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यातला दुसरा प्रश्न आहे, तर तिसरा प्रश्न आपण बघूया. एक मिनिट, हा आहे तिसरा प्रश्न. ठीक आहे, हा सुद्धा अतिशय सोपा आहे. याच्यामध्ये तुम्हाला आकृती पाहून समजलं असेल आपल्याला काय करायचं आहे, कोन दुभाजकाचा प्रमेय वापरायचा. बोर्डाच्या परीक्षेमध्ये शक्यतो जास्त करून कोन दुभाजकाचा प्रमेय आणि एक आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय, याच पॉईंटवर जास्त करून प्रश्न विचारले जातात. आपला जो पहिला धडा आहे, पहिल्या धड्यामध्ये या दोन मुद्द्यावर जास्त करून प्रश्न विचारले जाऊ शकतात. आला तुम्हाला तर सर्वात जास्त चान्सेस आहेत प्रमाणाचा मूलभूत प्रमेय, हा जो प्रमेय आहे या प्रमेयावर प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, किंवा तो प्रमेय विचारला जाईल असं पण होऊ शकतं. तर बघा या प्रश्नाचं उत्तर बघा आपण. प्रश्न तिसरा आहे, त्रिकोण MNPच्या कोन एनचा दुभाजक NQ हा म्हणजे हा दिसतो बघा, हा जो एन आहे ना, एन याचा दुभाजक कोण आहे, QN हा दुभाजक आहे कोणाचा, MNPचा. तर आपल्याला काय करायचं आहे, या QPचं माप काढायचं आहे. ठीक आहे, प्रश्नात तीच विचारलं त्यांनी, बाकी सर्वांची मापं दिली असतील बघा, MN, PN, MQ आणि Q याचं माप काढायचं, यांची मापं दिलेली आहे. आकृती पाहून सांगू करू शकतो आपण. बघा इथे काय लिहिणार आपण, कोन एन चा NQ ही तर दिलं असते तिथली लिहायचं, हा दुभाजक आहे, हा दुभाजक आहे. तर मग दुभाजक असल्यामुळे काय करणार आपण, मग कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरणार. मग इथे लिहायचं म्हणून कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कोण दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोण दुभाजकाचा गुणधर्म काय सांगतो त्या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची. तुम्हाला सांगितलं दुभाजक जर इथं असेल तर याच्या समोरच्या दोन बाजू त्यांना सर्वात पहिले एका खाली एक लिहायचं, जसे की MQ छेद QP. बघा MQ छेद QP, नंतर काय करायचं MN छेद NP, MN छेद NP. हे उलटं होऊ देऊ नका, नाही तर मग गोंधळ होऊन जाईल. ठीक आहे, तर आता काय करायचं पुढे बघा, मापं ठेवून द्या. MQचं माप आपल्याकडे आहे 2.5, 2.5 छेद QPचं माप आपल्याला काढायचं आहे, बरोबर इथे येणार याचं माप 5 छेद याचं माप येणार 7 दिलेलं आहे. सर्वांचा गुणाकार करा. 2.5 गुणिले जर आपण केलं 7, इथे येणार 2.5 गुणिले 7 केलं आणि बरोबर इकडे किती आहे QP गुणिले 5 आहे. ठीक आहे, मग या दोघांचा गुणाकार करू आपण. 7 5 35 5, हातचा आला 3, 7 2 14, 14 आणि 3 होतात 17. तर आपल्याकडे उत्तर येतं 17.5. इथं आहे QP गुणिले 5. हा 5 इथं गुणाकारात आहे, इकडे गेल्यानं काय होतो भागाकारामध्ये. 17.5 भागिले 5 केलं बरोबर QP असं आलं. आता 17.5ला जर आपण 5ने भाग दिला, भाग कसा येतो बघा, इथे घ्यायचं अशा पद्धतीने 17.5 आणि इथं आहे 5. 5च्या पाड्यामध्ये 17 आणि त्याच्यापेक्षा लहान आहे 3 संख्या, 3 नंबरला संख्या 15. इथं दोघांची वजाबाकी करा, इथं उरतात 2. हा पॉईंट याला दिला आणि हा 5 खाली आला, सॉरी हा पॉईंट वर दिला आणि 5 खाली आले. 5 5 25, किती उत्तर येतं मग बघा 3.5. त्याला आपले इथे 3.5 QP बरोबर आलेलं आहे 3.5. या अशा पद्धतीने QPचं माप आपल्याला भेटले. ठीक आहे, एवढं केलं तुम्हाला आरामशीर 2 ते 3 मार्क पडतील. एकदम व्यवस्थितपणे सुटसुटीत लिहायचं आहे उत्तर. ठीक आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, पेपर चांगल्या पद्धतीने लिहायचा आहे. ठीक आहे, तर हे झालं तुमचा तिसरा प्रश्न. आपण याच्यानंतर बघू चौथा प्रश्न. चौथा प्रश्न बघा अतिशय सोपा आहे, तुम्हाला लगेच येऊन जाईल. हा बघा, हा एक प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचे पण चान्सेस आहेत की हे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. तर बघा चौथ्या नंबरचा प्रश्न आहे, त्यांनी काय दिलं, LMN समरूप त्रिकोण PQR, हे दोन त्रिकोण आहेत, दोन्ही त्रिकोण एकमेकांना समरूप आहेत आणि तुम्हाला काही रिलेशन दिलं बघा यांच्यामध्ये अशा पद्धतीने. जर QR बरोबर 20 तर MNचं माप काढायचं आहे. आपल्याला जे दिलेलं बघा त्यांनी काय दिलं, ते असे म्हणतात त्रिकोण LMN हा समरूप आहे त्रिकोण PQRला, हे दोन त्रिकोण एकमेकांना समरूप आहेत. ठीक आहे, असं असल्यामुळे काय करणार आपण, समरूप आले म्हणजे मग काय गुणधर्म असतो, मग समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तराएवढे असते. हा गुणधर्म आपल्याला वापरायचा आहे. ठीक आहे, आपण इथं सगळ्यात पहिले काय करू, त्यांनी जे दिलेलं आहे ते घेऊ इथं लिहून. काय दिलं, 9 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल LMN.
हे दिलं. मग आपण आता काय करणार, सगळ्यात पहिले बघा, पहिले LMN त्रिकोण आहे, नंतर PQR आहे, म्हणजे गुणोत्तर कसं असणार, area of triangle LMN divide by area of triangle PQR असणार आहे. तर आपल्याला LMN वरती पाहिजे, हे खाली पाहिजे, मग या PQRला तिकडे पाठवून दिलं. इथं काय राहील, इथे लिहितो मी 9 बरोबर 16 गुणिले area of triangle LMN छेद area of triangle PQR असं लिहायचं. त्याचे रिझन काय आहे, पहिले LMN दिलेलं आहे, नंतर PQR, त्याच्याकरता आपल्याला अशा पद्धतीने लिहायचं. नंतर 16ला इकडे पाठवून द्या, इथं उत्तर येईल 16, 9 भागिले 16 बरोबर area of triangle LMN भागिले area of triangle PQR. याला लिहायचं समीकरण नंबर 1 नाव. मग इथं आपल्याला जे दोन त्रिकोण दिले, दोन त्रिकोणामध्ये आपण गुणधर्म वापरू. Area of triangle LMN divide by area of triangle PQR बरोबर काय, तर LMNची बाजू कोणती आहे MN आणि PQRची बाजू आहे QR. तर आपण त्याला त्याच पद्धतीने लिहिणार. इथे लिहिणार आपण MNचा वर्ग छेद खाली येणार QRचा वर्ग. हे का लिहिलं त्याचं रिझन येणार समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. ठीक आहे, तर हे आपला त्याचा गुणधर्म आहे, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. याच्यावर आपण त्याला असं लिहू शकतो. ठीक आहे, मग इथं आपण याची मापं ठेवून द्या. याच्यात आपल्या समीकरण 1 मध्ये याचं माप आहे, याचं माप काय आहे 9/19, याची किंमत दिली ती लिहून टाकायची. नंतर बरोबर MNचं माप आपल्याकडे काढायचं आहे, आपल्याला नाही याचं माप, MNचा वर्ग छेद QRचं माप आहे 20, त्याचा वर्ग. इथं वर्ग काढू नका, थांबा थोडंसं, कारण आपण इथं दोन्ही बाजूला जर वर्गमूळ घेतला तर आपल्याला हे कट होऊन जातं सगळं. ठीक आहे, मग इथं लिहायचं दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊ, दोन्ही बाजूस वर्गमूळ घ्या. दोन्ही बाजूस वर्गमूळ जर घेतला तर काय होईल, इथं 9चे जे 9चं वर्गमूळ येतो बघा, हे अशा पद्धतीने होईल सगळ्या साईडनं. आपण मांडणी करू, नंतर वर्गमूळ घेऊ. इथं पण MNचा वर्ग छेद 20चा वर्ग. आता बरेच जण गोंधळ काय करतात, इथे हे दोघं कट करून टाकते, कट करायचे नाही, त्यांना अलग अलग देऊन नंतर कट करायचे. इथं पण बघा काय उत्तर येतं आता, इथे 9चा वर्गमूळ आलेला आहे 3 छेद 16चा वर्गमूळ येतो 4 बरोबर MNचा हा वर्ग वर्गमूळ कट होते, इथे येतात MN आणि इथे येतं 20चं हे दिसते वर्ग वर्गमूळ कट झाला, इथं पण उत्तर काय येतं 20. करा दोघांचा गुणाकार, दोघांचा गुणाकार केला तर 3 गुणिले 20, कोणता गुणाकार केला आपण तिरकस, यांनी याला यांनी याला गुणलं, बरोबर 4 गुणिले MN म्हणजे दोघांचा गुणाकार करा, 3 दोघांचा गुणाकार येतो 60 बरोबर 4 गुणिले एम एन. 4 इकडे आले, 60ला भागिले 4 बरोबर एम एन. 60ला जर आपण भाग दिला तर उत्तर येतं 15 एम एन, 15 चौक 60 अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याकडे एम एनची किंमत आलेली आहे. ठीक आहे, अतिशय सोपे आहेत बघा, काही अवघड नाही. हे तुम्हाला उत्तर भेटून गेलेलं आहे एम एनचं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबगैर जाऊ नका. ठीक आहे, कारण आपण याच्यानंतर असे भरपूर व्हिडिओ टाकणार आहोत. तर बघा आपण याच्यानंतर पाचवा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा बघा, याच्यात आपल्याला काय दिलेलं आहे, A dash D dash C B dash E dash C. म्हणजे याचा अर्थ काय, ए आणि सीच्या दरम्यान डी बिंदू, बी आणि सीच्या दरम्यान ई बिंदू. म्हणजे बघा इथे दिसून येईल तुम्हाला ए आणि सीच्या दरम्यान डी बिंदू, बी आणि सीच्या दरम्यान ई बिंदू, याला दरम्यान म्हणतात, अशा पद्धतीने दिलं. नंतर ते असं म्हणतात DE म्हणजे ही रेषा या रेषेला समांतर आहे. मग असा प्रश्न आला म्हणजे समजून घ्यायचा आपल्याला प्रमाणाचा मूलभूत प्रमेय वापरायचा आहे. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा उपयोग करून आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो. खूप सोपं आहे. लिहिताना प्रमेय वापरताना काय करायचं, सगळ्यात पहिले आपण रेख DE समांतर रेख AB या दोन बाजू एकमेकांना समांतर दाखवायच्या, म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपण त्याला सॉल्व्ह करायचं. प्रमेय काय सांगतो बघा, आपण आता ही रेषा या रेषेला समांतर आहे. आपल्याला काय करायचं, याच्यावरचा हा बिंदू घ्यायचा आणि इथून खाली अशा पद्धतीने प्रमाणात घ्यायची संख्या, म्हणजे कसं CD भागिले DA किंवा AD म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे, इथे काय करू आपण मग काय CD छेद DA बरोबर, इथं काय ना CE छेद EB, CE छेद EB या अशा पद्धतीनं. मग आपल्याकडे CDचं माप आहे, CDचं माप किती आहे बघा 3 छेद DAचं माप किती आहे, DA म्हणजे AD किती आहे 5 बरोबर, CEचं माप आहे, CEचं माप किती आहे बघा, CEचं माप 6.4 मायनस एक्स असं दिलं. आणि नंतर काय दिलं आपल्याला, BEचं पण माप आहे आपल्याकडे किती एक्स अशा पद्धतीने. म्हणजे आपला हा जो एक्स दिसायला की एक्सची किंमत काढायची आहे. मग दोघांचे तिरकस गुणाकार करू, 3 गुणिले एक्स म्हणजेच 3x, यांनी याला गुणले 3x येते, यांनी याला गुणत असताना 5 कंसामध्ये 6.4 मायनस एक्स अशा पद्धतीने लिहायचं. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार असा करायचा आपल्याला. मग या 5 याला जर गुणला आपण गुणाकार करा, गुणाकार केला तर उत्तर येतं 32 मायनस एक्स 5x.
32 मायनस 5x आणि इकडं आहे 3x. हा 5x इकडं आला, मग 3x plus 5x बरोबर 32 येतं. 5 आणि 3 होतात 8x बरोबर 32. मग x बरोबर 32 भागिले 8, याला जर आपण भाग दिला तर x बरोबर 8 चौक 32, अशा पद्धतीने आपल्याला x बरोबर 4 ही किंमत भेटते. x म्हणजेच काय, BE, या BE ची किंमत भेटते आपल्याला 4. ठीक आहे, तर हे आपला आला आन्सर. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा आपण 5 गणितं बघितलेली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यानंतरच्या दुसऱ्या धड्यामधले आपण 5 गणितं बघूया. पहिल्या धड्यामधले काही महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत, अजून आपण प्रश्न काही घेऊया. व यानंतर आपला जो दुसरा धडा आहे त्या दुसऱ्या धड्याचा पण आपल्याला काही गणिते घ्यायचे आहेत. पायथागोरसचे प्रमेय या धड्याचं नाव आहे. ठीक आहे, तर आपण त्या धड्याची जी काही महत्त्वाची प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्याकरता सर्वप्रथम तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.